पंचवीस uh, ते सत्तावीस मे ह्या दरम्यान लातूर शहरामध्ये अतिवृष्टी झाली होती आणि आपण ते चित्र सर्वांनी पाहिलेलं आहे की मध्ये पाऊस इतक्या धोधो झाला होता की पाणी वाहत होतं गाड्या वाहून चालल्या होत्या अशी अनेक दृश्य आपल्या लातूर शहरामध्ये पाहायला मिळाली होती आणि अनेक भागामध्ये घरामध्ये पाणी शिरून त्यांना खूप मोठी अडचण सहन करावी लागली होती भारतीय जनता पार्टीच्या त्या त्या परिसरातल्या कार्यकर्त्यांनी पुढाकार घेऊन त्याचा पाठपुरावा ह्या मदतीसाठी केला त्यांचे पंचनामे करून घेतले आणि आज ती मदत दहा दहा हजार रुपये प्रमाणे एकशे नऊ कुटुंबांना जाहीर झालेली आहे सम्राट चौक असेल वैभव वैभवनगर असेल नगर असेल माताजी नगर पटेल नगर अशा वेगवेगळ्या भागामध्ये ह्या राहणाऱ्या कुटुंबांना मदत होणार आहे मी विशेषतः राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आदरणीय पालकमंत्री यशवेंद्रजी भोसले साहेब महसूल मंत्री, मंत्री आदरणीय चंद्रशेखरजी बावनपुळे साहेब मनापासून अभिनंदन आभार व्यक्त करतो की ह्या अतिवृष्टी झालेल्या एकशे नऊ कुटुंबाला त्यांनी मदर मदत आज जाहीर केलेली आहे आणि उरलेले जे कुटुंब आहेत ज्यांचा पंचनामा झालेला आहे त्यांनाही मदत मिळवण्यासाठी आम्ही सर्व कार्यकर्ते पाठपुरावा करून त्यांना मदत मिळवून देऊ हा सुद्धा या ठिकाणी विश्वास व्यक्त करतो